दिव्यांग व निराधार लोकांसाठी जी धडपड व परिश्रम साबाजी सावंत करत आहेत ते काम पुण्याचं असल्याचे गौरवोद्गार अबिद नाईक यांनी काढले आहेत. साईश्रद्धा दिव्यांग निराधार गरजू संघटना कोलझरच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे.
ही संस्था जी काम करते, सावंतसाहेब, साबाजी सावंतसाहेब, तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही हे जे काम करताय ते पुण्य मिळवताय. दिव्य निराधार आणि गरजू लोकांची सेवा करणं आणि या ग्रामीण भागात, या कोलझरसारख्या भागात, म्हणजे तुम्ही आतमध्ये आलात तर पूर्ण डोंगर आणि जंगल, ह्या भागात तुम्ही 2014मध्ये पाऊल उचललं दोडामार्गसारख्या ठिकाणी, हे अमूल्य काम आहे. एवढंच सांगतो प्रेमानंद, तुम्ही तुमच्यासारखे दानशूर व्यक्ती यांच्या मागे राहता, खरोखरच त्याचं पुण्य तुम्हालाही मिळतं. आणि हे काम आमचे साबाजी सावंत अहोरात्र करतायत. तेजस देसाई, तुम्ही जे या लोकांना मदत करताय ही खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. दिव्यांग सेल आज ते 40% दिव्यांग म्हणून त्यांना सर्टिफिकेट आहे. ज्यावेळी मी गवतसाहेब आणि उदय भोसले आमचे म्हणाले की गेल्या वर्षीच आम्ही आलो होतो इथे कार्यक्रमाला, त्यावेळी या साबाजी सावंतांची माझी ओळख झाली आणि त्यावेळी हे दिव्यांग मला ज्यावेळी कळलं त्यावेळी मला त्याच्या आधी मला ताईंचा फोन आलेला की आम्हाला एक दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष तुम्ही द्या. ताईंची माझी ओळख नव्हती, तर मी केव्हाही निगेटिव्ह नसतो राजकारणात, समाजकारणात किंवा कुठेही बिझनेसमध्ये, पूर्ण पॉझिटिव्ह असतो. त्यामुळे ताईंना एका क्षणाचा विलंब नाही करा, माझ्याकडे कोणी माणूस नव्हतं, ताई मी देतो, परंतु देवाने माझ्या पुढ्यात तो मनुष्य आणला आणि तो आज जनतेची सेवा करतोय, हे माझं पुण्य आहे.
त्याचं पुण्य मला मिळालं. आज तुम्हाला मुंबईत नेऊन त्या माणसाला मी सुपूर्द केलंय. येणाऱ्या काळात तो माणूस आज ज्या पद्धतीने दोडामार्ग सारख्या ठिकाणी काम करतोय, सावंतवाडी ठिकाणी उदय भोसलेने आपली त्याला जागा दिली आहे, ती एक सेवाभावी जागा दिली आहे. त्याचप्रमाणे माझं एक जिल्हाध्यक्ष म्हणून एक काम राहील की येणाऱ्या काळात आठही तालुक्यांमध्ये साबाजी सावंतांची संस्था कशी चालू होईल ह्याचं मी काम करणार आणि ती सेवा करताना त्यांच्या पाठीशी खंबीर राहण्याचं काम मी करणार. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ह्या अर्थसंकल्प अधिवेशनात आमच्या शासनामध्ये आमचे नेते अर्थमंत्री अजितदादांनी 1% निधी येणाऱ्या DPDCच्या निधीतून 1% निधी दिव्यांगांना महाराष्ट्र शासनाने द्यावा व केंद्र शासनाने 1% द्यावा हे घोषित केलेलं आहे. तर हे तुम्हाला आवर्जून का सांगतो, ह्या 25-26च्या होणाऱ्या वितरित होणाऱ्या DPDCच्या निधीमध्ये पालकमंत्री नितेश राणेंबरोबर बसून तुम्हाला कसा न्याय देता येईल ह्याची पूर्ण मी तजवीज करणार आहे, हे आज मी तुम्हाला ठळकपणे सांगतोय.
केलेलं आहे. व्यासपीठावरचे सगळेच मान्यवर खूप छान काम करतायत आणि इथं आल्यानंतर असं वाटलं, खूप छान वाटलं की ह्या लोकांना तुम्ही जो पुरस्कार जो आज दिला आहे त्यामुळे त्या लोकांना एक प्रेरणा मिळणार आहे की या समाजासाठी आपण काहीतरी केलं तर मीही पुढच्या वेळी व्यासपीठावर असेल आणि मग मलाही हा पुरस्कार मिळेल, असंही या ताईंनी जसं सांगितलं तसं हे होईल. पण अबिददादांचं जे कार्य आहे, मी नेहमी म्हणत असते वरती ऑफिसमध्ये की अबिददादांचं कार्य खूप छान आहे. दिव्यांग सेल हा सेल अतिशय मागासलेला आहे आणि या सेलकडे लक्ष दिलं जात नाही. जसं की आता आम्ही जिल्ह्याचे दौरे करत असतो, त्या दरम्यान माझ्या लक्षात येतं की दिव्यांगांना कुठेही असं लक्षात घेतलं जात नाहीये. पण जसं की आपण राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर दिव्यांगांना विशेष दादांनी लक्ष दिलेलं आहे आणि आदरणीय दादांचं असं म्हणणं आहे की दिव्यांग माझा वंचित नाही राहिला पाहिजे, त्याच्यासाठी दादांनी दौरे करायला सांगितले.
गेले कित्येक वर्ष साबाजी सावंत यांच्या समवेत काम करण्याची संधी मिळालेली आहे. आपल्या हातात काय आहे याच्यापेक्षा आपण आपल्या गरजूंना काय देऊ शकतो याची जाण असणारं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच्यामुळे पैसा असून, संपत्ती असूनच सर्वांना सर्व मिळतं अशातला भाग नाही आहे. हातीत काही नसतानासुद्धा काही देण्याचं जर कर्तृत्व तुमच्यात असेल तर निश्चित पद्धतीत तुम्ही तुमचा आणि तुमच्या समाजाचा विकास घडवू शकतात. हे काम गेली कित्येक वर्ष साबाजी सावंत या ठिकाणी करतायत. माझी सर्वांना एक विनंती आहे की निस्वार्थीपणे जर आपण काम केलं तर समाज आपली दखल सतत घेत असतो आणि ती निस्वार्थी वृत्ती प्रत्येकानं जपली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही जपता तेव्हा समाज तुमच्याकडे त्या आदराने पाहत असतो आणि ती करण्याची भूमिका आपण सर्वांनी या ठिकाणी करावी.
सोलापूरला 2007मध्ये मी शिवसंग्राम संघटना जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांच्या सोलापूरच्या एका कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो. माझ्याबरोबर 3-4 आमदार पण होते. सामाजिक संस्थेचा कार्याचा उद्देश आणि त्याची फलनिष्पत्ती काय होते हे ह्याला मला एका मिनिटात सांगतो.
1200 विद्यार्थ्यांचं कॉलेज, आम्ही तिथे 3-4 आमदार आणि आम्ही काही पदाधिकारी त्या कॉलेजमध्ये होतो. तेव्हा तिथल्या प्रिन्सिपलांनी तिथल्या एका वैशिष्ट्याची मला आठवण करून दिली आम्हाला, की त्या भटक्या आणि विमुक्त आणि चोरी करणारा समाज सोलापूरला जास्त प्रमाणात आहे, त्यांची लाख 1.5 लाख वस्ती आहे. तर चोरी करायला त्यांनी सरकारकडे परवानगी मागितली, पाकिट मारायला त्यांनी सरकारकडे परवानगी मागितली, ताईंना माहीत आहे. आणि मग ह्या गोष्टीसाठी सरकार परवानगी कशी देणार? मग कॉलेजने काय केलं, तिथल्या जी मुलं होती त्या मुलांना सांगायला सुरुवात केली की तुमचे पालक ज्यावेळी चोरी करतील त्यावेळी पाकिट आमच्या कॉलेजकडे आणून द्या. आणि मग कायमची या पद्धतीने आम्ही ज्या दिवशी गेलो, ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी चोरीची पाकिटं 100 तरी पाकिटं विद्यार्थी घेऊन आले काउंटरवर. मग आम्ही आश्चर्यचकित झालो की हे काय चाललंय. तर प्रिन्सिपल यांनी सांगितलं ही काल चोरलेली पाकिटं आज आली आहेत आणि ज्यांची चोरीची पाकिटं आलेली आहेत त्यांना आम्ही परत करतो. सांगण्याचा हेतू तिथल्या चोऱ्या कायमच्या बंद झाल्या, तिथल्या हातपलट्या कायमच्या बंद झाल्या. ते त्या मुलांसाठीच अण्णासाहेब पाटील महाविद्यालय सुरू केलेलं आहे. ज्यांनी मराठा महासंघाची चळवळ चालवली त्यांच्या नावे हे कॉलेज सुरू आहे. आणि असं समाजामध्ये
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आणि ह्याचं मंत्र आणि त्याचं तंत्र सावंतांनी स्वीकारलं. मानवता हा खरा धर्म आहे आणि तो धर्म मानवतेतून जन्माला आला, तो उपेक्षितांना आधार देणं, तसं अपंगाला आधार देणं, त्यांना ज्या काय शासनाच्या विविध सुविधा सवलती आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचवणं ही साधी गोष्ट नसते. यासाठी संघटना त्यांनी उभी केली. खरं कौतुक करावं की त्या केल्याशिवाय ते कळत नाही. म्हणजे आपण ज्यावेळी त्याग करतो त्या त्यागामध्ये समर्पित भावना असावी लागते आणि समर्पित भावना निर्माण झाल्यानंतरच आपलं नेतृत्व फुलतं, कर्तृत्वाला नेतृत्व साथ देतं आणि फुलतं. फुललेल्या नेतृत्वाला दातृत्व असावं लागतं, ते त्यांच्यामध्ये आहे. ग्रामीण भागातला हा कार्यकर्ता समाजासाठी जेव्हा झोकून देतो त्यावेळी त्याच्याबरोबर असणाऱ्यांनी सुद्धा त्याच भूमिकेने उभं राहिलं पाहिजे अशी अपेक्षा सर्वांचीच असते. त्या दिव्यांगांनी घाबरून जाण्याची गरज नाही. अशा प्रकारच्या संस्था उभ्या राहिल्यानंतर जे माणसं विकलांग झालेली असतील, मानसिक असतील, शारीरिक असतील, आर्थिक असतील, त्या त्या माणसांना जवळ करणं, त्यांचं दुःख जाणून घेणं आणि दुःख परिमार्जन करण्यासाठी ज्या ज्या मार्ग आहेत, ज्या ज्या सुविधा आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सोपं नाही, साधं नाही, त्याला त्याग करावा लागतो आणि तसं सावंत सार करतात. हे कौतुकाची बाब आहे. शहरी भागात आणि ग्रामीण भागात फरक आहे. शहरी भागात सगळ्या सुविधा मिळू शकतात, ग्रामीण भागात त्या सुविधा मिळू शकत नाही आणि त्या सुविधा निर्माण करण्यासाठी सांघिक शक्तीची गरज आहे.
आणि ती सांघिक शक्ती एकमेकाच्या विचारातून देवाणघेवाण होऊन ती जगते. आज या ठिकाणी मला अध्यक्षांनी रात्री फोन केला की असं असं कोलझरला आहे. तर कोलझर म्हणजे मी शिक्षक असल्यामुळे कोलझर बिलझर या भागाने फिरलो आहे मी युनियनसाठी. कोलझर इतकं लांब, तर होय, पण कोणी केला कार्यक्रम? तर सावंतांनी ठरवला आहे कार्यक्रम. मग म्हटला मी येतो, म्हणून आम्ही आलो. आणि आल्यानंतर मला असं वाटलं की खरंच आम्ही कुठे मागे आहोत, की दिव्यांग माणसं सगळ्या प्रकारच्या आहेत, त्या माणसाने एकत्र करण्याचा धाडस ह्या माणसाने केला. त्याने आता आपला सत्कार स्वीकारत नाही, तो सत्कार म्हणतात तो तुमचा आहे आणि तो तुमच्या प्रत पुनश्च समर्पित केला. ही सुद्धा भावना मानसिकतेची फार जपण्यासारखी आहे, कौतुक करण्यासारखी आहे. तशी त्यांनी केलं. त्यामुळे मी त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो की तुला दीर्घायुष्य लाभणार आणि असा त्याग आणि संघर्ष करून जे उपेक्षित असतील त्या समाजाला संघटित करावं आणि ते ताकद, मानसिक ताकद, आर्थिक ताकद, आर्थिक बळ कमी असेल तर आम्ही सुद्धा आहोत तुझ्याबरोबर, काय घाबरण्याचं कारण नाही.
आज या दिव्यांग निराधार गरजू संघटनेतील माझे कोलझर गावातील, शिरवल गावातील सर्व संचालक, सदस्य तसेच दोडामार्गमधील खोकरल या भागातून आलेल्या सर्व सदस्य, सावंतवाडी तालुक्यातून आलेले सर्व सदस्य तसेच वेंगुर्लेवरून आलेले सदस्य, या सर्वांचे मी प्रथमतः मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि आजच्या या संघटनेच्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो.
Disconnected. Paired. Disconnected.
Sai श्रद्धा दिव्यांग निराधार गरजू संघ कोलझर दोडामार्ग ही संघटना 22 मे 2014 रोजी दोडामार्ग साई मंदिर येथे स्थापन करण्यात आली. आज या संघटनेला 11 वर्ष पूर्ण झाली. या 11 वर्षाच्या कालावधीत दोडामार्ग तालुक्यातील दिव्यांग निराधार गरजू यांना या संघटनेच्या वतीने अनेक कामं करण्यात आली. दोडामार्ग तालुक्यातील निराधार महिला पुरुष यांची जवळपास 443ची संजय गांधीची प्रकरणं मंजूर करून त्यांना संजय गांधी पेन्शनचा लाभ देण्यात आलेला आहे. अंत्योदय रेशन कार्डासाठी स्वतः मी भीक मागो आंदोलन तहसीलदार समोर करून जवळपास 45 दिव्यांग निराधारांना अंत्योदय रेशन कार्डाचा लाभ मिळवून दिलेला आहे. कोरोनाच्या काळात दिव्यांग व निराधार यांना त्यांच्या घरी जाऊन शिधा वाटप करण्यात आलं होतं. दोडामार्ग तालुक्यातील अनेक निराधार महिलांना आर्थिक मदत तसेच घरदुरुस्तीसाठी आजारपणाला दानशूर व्यक्तीकडून मदतही मिळवून दिलेली होती.
दिव्यांग व निराधारांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत दानशूर व्यक्तींकडून देण्यात आली होती. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे निवासी जिल्हाधिकारी माननीय ज्ञानेश्वर खुटवळ यांच्याकडूनही बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी मदत देण्यात आली होती. हे कार्य करत असतानाच या संघटनेला 4 वर्ष झाली. ही संघटना देवदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करते. पंढरपूर, अक्कलकोट, शिर्डी, बाळूमामा, महालक्ष्मी याचे दर्शन फक्त कोलझरवरून गाडी नेत असताना 1500 रुपये घेऊन हे दर्शन देतो. त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचा एक नियम आहे की एखादा गरीब किंवा वृद्ध महिला असेल आणि त्याला जर देवदर्शनाला जायचं असेल आणि तिला नेणाराही कोणी नसेल तर ही संघटना पुढे सरसावून त्या व्यक्तीला आम्ही घेऊन गेलेलो आहोत. त्यांच्याकडनं देवदर्शनाला जात असताना तुझ्या परीनं 5 रुपये असतील तर 10 रुपयात घेऊन त्याचे आम्ही तिला देवदर्शन म्हणजे पंढरपूरचं आणि स्वामी समर्थांचं दर्शन आम्ही घडवून आणलेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाला म्हणजे या देवदर्शनाला 4 वर्षे परिपूर्ण होत आहे. महिला दिन, आरोग्य दिन, शिबिर व इतर कार्यक्रम संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात येतात. या संघटनेला प्रत्येक सभासदाला छत्री वाटप, गणोत्सवाच्या वेळी शिधा वाटप, दिवाळीला मिठाई तसेच त्यांच्या मुलांना शालेय साहित्यही दरवर्षी देण्यात येत आहे. गेल्या वर्षीपासून या संघटनेने गेल्या वर्षी जो आमचा इथं दिव्यांग निराधार संघटनेचा पुरस्कार कार्यक्रम झाला त्यावेळी गेल्या वर्षी आम्हाला माननीय अच्युत भोसले, भोसले पॉलिटेक्निक सावंतवाडी यांनी कॉट तसेच इतर साहित्य दिलेले होते. त्या साहित्याचा आज इथं म्हणजे दोडामार्ग तालुक्यामध्ये ज्या कोणालाही एखाद्या वेळी गरज लागली तर कॉट, त्याच्यानंतर व्हीलचेअर, कुबड्या व इतर साहित्य उपलब्ध आहे आणि या साहित्याचा वापर होत आहे. याचंच उदाहरण सांगायचं झालं म्हणजे आज या संघटनेला दानशूर व्यक्तींकडनं अनेक साहित्य मिळत आहे. पण एखादा घरचा श्रीमंतही असून ज्यावेळी त्याला गरज भासते अशा या एखाद्या वस्तूची, त्यावेळी तो जरी जाग्यावर पडला तरी त्या संघटनेचे आभार आणि ज्या दानशूर व्यक्तीने दिलेले त्याची जाण हे निश्चितच ठेवतात. याचंच उदाहरण सांगायचं असेल तिथं इथं उपस्थित असलेल्या बऱ्याच जणांना माहिती असेल की झोळंबे गावचे सतीश कामत यांना अचानक पॅरालिसिसचा झटका आला आणि ज्यावेळी त्यांना या संघटनेकडे कॉट उपलब्ध आहे असे आमच्या या संघटनेचे प्रमोद गवस यांनी सांगितले. त्यांनी माझ्याशी त्वरित संपर्क केला आणि ती आम्ही त्यांना कॉट दिलेली आहे. त्यावेळी गेल्या 4 दिवसापूर्वीच त्यांनी बरंच काही सांगितलं. मी जरी केवढा मोठा असलो तरी आज तुमच्या संघटनेला ज्या दात्याने जी कॉट दिली ती आज माझ्या कामी आली. खरोखरच तुमच्या संघटनेला आणि तुमच्या दात्याला मी मनापासून धन्यवाद देतो. तुमचं असंच कार्य चालत राहू दे. आज जरी मी जाग्यावरती असलो तरी ज्यावेळी तुम्हाला काय पाहिजे असेल त्यावेळी मला हाक मारा आणि त्या हाकेला मी निश्चितच धावून येईल असं सांगितलं. आणि याच कार्यक्रमात गेल्या वर्षी माननीय प्रेमानंद देसाई साहेब यांनी आम्हाला कॉट, व्हीलचेअर, कुबड्या, त्याचप्रमाणे वाफ घेण्याचं मशीन आणि इतर साहित्य 8 दिवसापूर्वीच त्यांनी आमच्याकडे सुपूर्त केलेलं आहे. त्याचाही वापर येथील गरजू लोकांना आम्ही देऊ असं सांगतो. त्याचप्रमाणे हे सर्व काम संघटना करीत होती, परंतु ही संघटना रजिस्टरही झाली नव्हती. गेल्या वर्षीच्या पुरस्कार व सन्मान सोहळ्यावेळी भोसले पॉलिटेक्निक सावंतवाडीचे अध्यक्ष, आमच्या समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष माननीय PP Desai sir, माननीय प्रेमानंद देसाई, ॲडव्होकेट सोनू सावंत यांनी ही संघटना तुम्ही रजिस्टर करा असे सांगितले होते. त्याप्रमाणे सर्व संचालक यांची 15 डिसेंबर रोजी सभा घेऊन सर्व कागदपत्राची पूर्तता करून ही संघटना 11 मार्च 2025 रोजी धर्मदाय आयुक्त वरोस येथे रजिस्टर होऊन F0005667 SDD असा या संघटनेला रजिस्टर नंबरही मिळाला आहे आणि रजिस्ट्रेशन हे कायमस्वरूपी करण्यात आलेलं आहे. आणि हे रजिस्ट्रेशन कायम करत असताना ज्यावेळी मी संघटनेचं काम करतो त्यावेळी माझ्या वरिष्ठांचं, आज माझे गुरुवर्य माननीय PP Desai sir, आमच्या गावातील शामराव देसाई, आमचे पोलीस पाटील, तसेच वकील, ऑडिटर या सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊनच या संघटना मी उभारीत आहे. आणि ही संघटना उभारीत असतानाच गेल्या 3 महिन्यापूर्वीच सावंतवाडी येथे मी गेलो असता आज सावंतवाडीला तेथे मी शाखा चालू केलेली आहे. या शाखेला जवळपास 3 महिने झालेले आहेत. काम मंदगतीने सुरू आहे, कारण काय तिथलं वातावरण, तिथल्या लोकांची अजून मला बरीचशी माहिती मिळत नाही आहे. त्यांची अनेक कामे आहेत, पण ती कामे मार्गी लावणार. त्याचप्रमाणे आज कोलझर दोडामार्गमध्ये जशी आम्ही ही आरोग्य सेवा चालू केलेली आहे क्वाडोय, तशीच मी त्यांना सांगितलेलं आहे की येत्या 1 महिन्याच्या आत सावंतवाडीमध्येही ही सेवा आम्ही चालू करणार आहोत. तसेच बोलता बोलता 2-4 दिवसापूर्वीच माननीय प्रेमानंद देसाई यांनी मला सांगितलं की साबाजी सावंत, जे हे आरोग्याचं साहित्य आहे तुम्ही कोलझरला आहात, भेळशी आपला तिकडेही ग्रामीण भाग आहे, जर तिथं जर कोण मला व्यवस्थित चालवणारा मिळेल तर या बाबी मी सर्व देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.